शुद्धीत आहेस का? काल तुझं लग्न झालंय आणि तू आज मला सांगतेस की प्रेग्नंट आहेस? तू लग्ना अगोदर कुणाला भेटली नव्हतीस ना?
नाही बाबा, कुणालला तर मी कालच पहिल्यांदा भेटले.
निर्लज्ज, मग कुठं तोंड काळं करून आली आहेस? आणि आता काय हे नवीनच? लोक तोंडात शेण घालतील, शेण.
मी काहीच चुकीचं वागले नाहीये बाबा. मला कळतच नाहीये की हे कसं काय झालं आहे, हे कसं शक्य आहे.
हे बघ अनिका, तुला हे मूल पाडावंच लागेल, नाहीतर समाजात तोंड दाखवता येणार नाही आपल्याला.
ज्या मुलीला कोणत्याही मुलानं कधी हात लावला नाही ती मुलगी प्रेग्नंट कशी होऊ शकते? काय असेल तिच्या प्रेग्नन्सीचं रहस्य? अनिकाचे बाबा तिला मॅटर्निटी क्लिनिकमध्ये घेऊन गेले. हे बघा सर, अनिका चार महिन्यांची प्रेग्नंट आहे, त्यामुळे हे मूल पाडणं शक्य नाही. I am sorry.
चार महिन्यांपासून हा सगळा किळसवाणा प्रकार सुरू आहे आणि तू हे आत्ता सांगतेस? खरं सांग, कोणाचं पाप आहे हे?
माझ्यावर विश्वास ठेवा बाबा. अहो, मी गेले चार महिने घराबाहेर पाऊल सुद्धा टाकलं नाहीये.
तेव्हाच अनिकाच्या बाबांच्या मोबाईलवर कुणालच्या आजोबांचा फोन आला.
हे बघ बेटा, मला अनिकाच्या प्रेग्नन्सीबद्दल माहिती आहे. तू चिंता करू नकोस. अनिकाच्या बाळाला कुणालचं नाव देण्याची जबाबदारी माझी. कोणत्याही परिस्थितीत कुणाल आणि अनिकाचा डिव्होर्स मी नाही होऊ देणार.
कुणालच्या आजोबांनी अनिकाच्या वडिलांना सांगितलं की डिलिव्हरी होईपर्यंत तुम्ही अनिकाला तुमच्याच घरी ठेवा, जेणेकरून ही बातमी कोणालाही कळणार नाही. दुसऱ्या दिवशी अनिकाच्या वडिलांनी घरात लावलेल्या सर्व सीसीटीव्ही कॅमेराचं मागच्या पाच महिन्यांचं फुटेज डोळ्यात तेल घालून तपासलं आणि सत्य समजल्यावर तर ते हैराणच झाले.
याचा अर्थ अनिका खरं सांगत होती. गेल्या पाच महिन्यात ना कुठला मुलगा घरी आला होता ना अनिका घराबाहेर गेली होती.
अनिकाची प्रेग्नन्सी आता तिच्या वडिलांसाठी रहस्याचा विषय बनत चालली होती. अशीच एके दिवशी ती बागेत झाडांना पाणी घालत असताना तिला पायाखालच्या जमिनीवर हालचाल जाणवली. काही कळण्याच्या आतच एक स्पोर्ट्स बाईक आत आली. अनिकाने जसं त्या मुलाकडे पाहिलं तशी तिच्या हृदयाची धडधड प्रचंड वाढली, कारण तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा नवरा कुणाल इनामदार होता.
तु- तुम्ही तुम्ही तर प- पाच महिन्यानंतर येणार होतात ना?
निर्लज्जपणाचा कळस आहे खरंच. इथं सगळं उलटच आहे, चोराच्या उलट्या बोंबा. तू कोण ग मला प्रश्न विचारणारी?
कुणाल अनिकाला पाहून दात ओठ खात होता.
तेव्हाच गौतमची कार गेटमधून आत आली आणि कारमधून उतरून गौतम धावतच कुणाल जवळ आला.
अ, अहो जावई बापू, तुम्ही तुम्ही अचानक कसं काय? तुम्ही सांगितलं नाही तुम्ही येणार आहात म्हणून.
चार महिन्यांनी आलोय. बरंच काही बदललंय इथं गेल्या चार महिन्यामध्ये.
हे बघा जावई बापू, घरात चला, आपण बसून बोलूया. तुम्हाला हे लग्न तोडावं वाटत असेल जे मी अगदीच समजू शकतो.
जी गोष्ट तुम्हाला कळतीये ती आमच्या आजोबांना नाही कळते. जबरदस्तीनं ही धोंड माझ्या गळ्यात बांधून दिली आणि आता आजोबांना वाटतं हिच्या अनौरस बाळाला मी माझं नाव देऊ. एकतर ह्या जाडीशी माझं लग्न लावून कोणत्या जन्माचा बदला घेतायत माझ्याकडून काय माहिती. लग्नाच्या मंडपातून तडकाफडकी याचसाठी निघून गेलो होतो, जेणेकरून एक क्षणही हिच्या सोबत घालवायला नको.
मला हे लग्न मान्य नाही.
तो यावर काही बोलणार तितक्यात गौतमनं सांभाळून घेतलं आणि तो कुणालला म्हणाला.
अनिकाची तब्येत जरा ठीक नाहीये ना, त्यामुळे तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. बाळाचं म्हणाल तर त्याचा जन्म झाल्याबरोबर त्याला अनिकापासून दूर केलं जाईल. माझ्यावर विश्वास ठेवा.
आजूबाजूच्या गोष्टी अनिकासाठी स्तब्ध झाल्या. ठीक त्याच वेळी तिच्या पोटातून जोरात कळा यायला सुरुवात झाली आणि त्या त्रासामुळे अनिकाचा तोल जाऊन ती आपल्या पाठीवर खाली पडली. मिटत चाललेल्या डोळ्यांनी तिने पाहिलं की गौतम घाईनं तिच्याकडे येत होता. गडबडीनं त्याने फोन करून अँब्युलन्सला बोलवून घेतलं होतं, पण कुणाल मात्र तिथेच लाज नसल्यासारखा उभा होता. तो काहीच करत नव्हता. ती बेशुद्ध झाली आणि काही वेळानं बाळाच्या रडण्याच्या आवाजानं तिचे डोळे उघडले.
फ्री डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका तुमच्या आवडत्या गोष्टींचे सर्व एपिसोड्स.